एका कुटुंबाने घराचे बांधकाम सुरू केले होते, पण आर्थिक अडचणींमुळे ते थांबले. त्यांना घर पूर्ण करणे शक्य होत नव्हते आणि ते मोठ्या चिंतेत होते. त्यांनी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केले आणि सेवा सुरू केली. काही दिवसांनी त्यांच्या घरी एक दूरचा नातेवाईक अचानक आला, ज्याने त्यांना बांधकाम पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत देऊ केली. ही मदत त्यांना अगदी योग्य वेळी मिळाली आणि त्यांचे घर पूर्ण झाले. त्यांना खात्री पटली की ही स्वामींनीच त्या नातेवाईकाच्या रूपात येऊन त्यांना मदत केली आणि त्यांचे स्वप्न पूर्ण केले. लखनौमधील एका कुटुंबाला त्यांच्या मुलीसाठी योग्य वर शोधण्यात अनेक अडचणी येत होत्या. त्यांनी अनेक ठिकाणी प्रयत्न केले, पण काहीही जमत नव्हते. ते श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांनी रोज स्वामींना प्रार्थना केली की त्यांच्या मुलीसाठी चांगला जोडीदार मिळावा. एके दिवशी अचानक एका ओळखीच्या व्यक्तीने त्यांच्या मुलीसाठी एका चांगल्या मुलाचा प्रस्ताव आणला. तो मुलगा सर्व प्रकारे योग्य होता आणि कुटुंबाला तो खूप आवडला. अगदी थोड्या वेळात त्यांचे लग्न ठरले आणि आनंदात पार पडले. त्या कुटुंबाला खात्री पटली की ही स्वामींचीच कृपा आहे, ज्यामुळे त्यांच्या मुलासाठी चांगला विवाह जुळून आला.
एका लहान व्यावसायिकाचे काही पैसे एका मोठ्या पार्टीकडे अडकले होते. अनेक वेळा पाठपुरावा करूनही त्याला ते पैसे परत मिळत नव्हते आणि त्यामुळे त्याचा व्यवसाय धोक्यात आला होता. एका संध्याकाळी तो श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला आणि त्याने आपली समस्या स्वामींच्या चरणी व्यक्त केली. त्याने स्वामींना प्रार्थना केली की त्याचे पैसे परत मिळावेत. आश्चर्य म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्या मोठ्या पार्टीकडून त्याला फोन आला आणि त्यांनी लवकरच त्याचे सर्व पैसे परत करण्याचे आश्वासन दिले. काही दिवसातच त्याला त्याचे सर्व अडकलेले पैसे परत मिळाले. त्याला पूर्ण विश्वास होता की स्वामींच्या कृपेमुळेच हे शक्य झाले. पुण्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील सदस्याला गंभीर आजाराने त्रस्त केले होते. अनेक उपचार करूनही त्यांना आराम मिळत नव्हता आणि ते खूप निराश झाले होते. त्यांच्या शेजारच्या एका व्यक्तीने त्यांना श्री स्वामी समर्थांच्या जप आणि नामस्मरणाचे महत्त्व सांगितले. त्यांनी नियमितपणे स्वामींचा जप सुरू केला. विशेष म्हणजे त्यांच्या शारीरिक त्रासामध्ये लगेच फरक जाणवला नाही, पण त्यांना अविश्वसनीय मानसिक शांती मिळाली. आजारामुळे होणारी त्यांची चिडचिड कमी झाली आणि त्यांना सकारात्मक दृष्टिकोन लाभला. त्यांच्या कुटुंबियांनाही या बदलाचा अनुभव आला आणि त्यांना खात्री झाली की स्वामींनी त्यांना मानसिक बळ दिले आहे.
एका वृद्ध महिलेची खूप मौल्यवान दागिने चोरीला गेले. तिने पोलिसात तक्रार दिली, पण दागिने मिळण्याची कोणतीही चिन्हे नव्हती. ती खूप दुःखी झाली होती, कारण ते दागिने तिच्या आईचे होते. ती श्री स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त होती आणि तिने स्वामींना मनापासून प्रार्थना केली की तिचे दागिने परत मिळावेत. काही दिवसांनी तिला एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला, ज्याला तिचे दागिने एका सार्वजनिक ठिकाणी सापडले होते. त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे ते दागिने परत केले. महिलेला खूप आनंद झाला आणि तिने हे स्वामींचेच वरदान मानले, ज्यामुळे तिची हरवलेली मौल्यवान वस्तू परत मिळाली.
एका व्यापाऱ्याचे नवीन वाहन चोरीला गेले. त्यांना पोलिसात तक्रार देखील दाखल केली, पण वाहन मिळण्याची शक्यता कमी होते. ते व्यापारी स्वामी समर्थांचे भक्त होते आणि त्यांनी स्वामींना मदतीसाठी प्रार्थना केली. काही दिवसांनी पोलिसांना त्यांचे वाहन एका वेगळ्या शहरात सापडले. वाहनाला कोणतेही नुकसान झाले नव्हते. व्यापाऱ्याला खूप आनंद झाला आणि त्याला खात्री पटली की स्वामींच्या कृपेमुळेच त्यांचे चोरी गेलेले वाहन परत मिळाले.
एका व्यक्तीला त्याच्या आयुष्यात खूप गोंधळ होता. त्याला कोणता व्यवसाय करावा किंवा कोणत्या क्षेत्रात जावे हे कळत नव्हते. तो अनेक तज्ज्ञांना भेटला, पण त्याला समाधानकारक उत्तर मिळाले नाही. तो श्री स्वामी समर्थांना शरण गेला आणि योग्य मार्गदर्शनासाठी प्रार्थना केली. एके दिवशी त्याला अचानक एका आध्यात्मिक गुरूंचा पत्ता मिळाला, ज्यांनी त्याला योग्य मार्गदर्शन केले. त्या गुरूंच्या बोलण्यातून त्याला त्याच्या आयुष्याचा उद्देश स्पष्ट झाला आणि त्याने त्याच दिशेने प्रयत्न केले. त्याला कामात समाधान मिळाले आणि आयुष्यात स्थिरता आली. हे मार्गदर्शन स्वामींनीच त्या गुरूंच्या माध्यमातून केले अशी त्याची खात्री पटली.
एका महिलेची अतिशय मौल्यवान सोन्याची अंगठी घरातून हरवली. तिने पूर्ण घर शोधले, पण तिला ती सापडली नाही. ती अंगठी तिच्यासाठी खूप खास होती, कारण ती तिला तिच्या आईने दिली. ती महिला स्वामी समर्थांची भक्त होती. तिने स्वामींना प्रार्थना केली आणि तिला तिची अंगठी परत मिळावी. दुसऱ्याच दिवशी तिला तिची अंगठी तिच्या पलंगाच्या खाली सापडली, जिथे तिने अनेकदा शोधले होते. पण तिला खूप आनंद झाला आणि तिने स्वामींचे आभार मानले. तिला विश्वास होता की स्वामींनीच तिला तिची हरवलेली वस्तू शोधण्यास मदत केली.
एका कुटुंबातील शिक्षित मुलाला अनेक प्रयत्न करूनही नोकरी मिळत नव्हती. तो खूप निराश झाला होता आणि कुटुंबाचीही चिंता वाढत होती. आई-वडिलांनी श्री स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांची सेवा सुरू केली. त्यांनी रोज स्वामींना मुलाला चांगली नोकरी मिळावी म्हणून प्रार्थना केली. काही दिवसांनी मुलाला अचानक एका मोठ्या कंपनीकडून मुलाखतीसाठी बोलावणे आले. ही कंपनी त्याच्या अपेक्षेबाहेरची होती आणि त्याने अर्ज केला होता हेही तो विसरून गेला होता. मुलाखतीत तो यशस्वी झाला आणि त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. या अनपेक्षित संधीमुळे कुटुंबाला खात्री पटली की हे स्वामींच्या कृपेमुळेच घडले.
एका व्यक्तीला अचानक असाध्य आजार जडला. डॉक्टरांनी अनेक उपचार केले, पण काही फरक पडत नव्हता आणि त्यांची प्रकृती खालावत चालली होती. कुटुंब खूप दुःखी आणि हताश झाले होते. त्या व्यक्तीच्या पत्नीने, जी स्वामी समर्थांची परमभक्त होती, स्वामींना शरण जाऊन त्यांच्या कृपेची याचना केली. तिने रात्रंदिवस स्वामींचा जप केला आणि त्यांच्या चरणी लीन झाली. चमत्कारिकरित्या काही दिवसांतच त्या व्यक्तीच्या प्रकृतीत सुधारणा दिसू लागली. डॉक्टरांनाही हे कसे घडले हे समजेना, पण त्यांनी याला एक चमत्कार म्हटले. पत्नीला खात्री होती की हे स्वामींच्याच कृपेमुळे घडले, ज्यामुळे तिच्या पतीला नवीन जीवन मिळाले.
एका कुटुंबात अनेक दिवसांपासून सिव्हिअर मतभेद होते, ज्यामुळे घरात सतत तणावाचे वातावरण असे. घरातील सदस्य एकमेकांशी बोलणेही टाळत होते. कुटुंबातील एका सदस्याने श्री स्वामी समर्थांची उपासना सुरू केली आणि घरात शांतता नांदावी म्हणून प्रार्थना केली. तिने स्वामींच्या फोटोसमोर रोज धूप दीप लावून नमस नामस्मरण केले. हळूहळू घरातील वातावरण बदलू लागले. सदस्यांमधील गैरसमज दूर झाले आणि पुन्हा एकदा त्यांच्यात प्रेम आणि सलोखा निर्माण झाला. त्या व्यक्तीला जाणवले की स्वामींच्या कृपेमुळेच त्यांच्या कुटुंबातील संबंध सुधारले.
एका कुटुंबाला त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवरून दीर्घकाळ कायदेशीर वादाचा सामना करावा लागत होता. प्रकरण कोर्टात अनेक वर्षे प्रलंबित होते आणि त्यांना खूप आर्थिक आणि मानसिक त्रास होत होता. त्यांनी अनेक वकील बदलले, पण यश येत नव्हते. त्या कुटुंबाने श्री स्वामी समर्थांचे अनुष्ठान सुरू केले आणि स्वामींना न्याय मिळवण्यासाठी प्रार्थना केली. काही दिवसांनी त्यांच्या वकिलाने त्यांना एक नवीन कायदेशीर मार्ग सुचवला, ज्यामुळे अचानक या प्रकरणात सकारात्मक वळण आले. समोरच्या पक्षाने तडजोड करण्यास सहमती दर्शवली आणि कोर्ट केस त्यांच्या बाजूने मिटली. त्यांना खात्री पटली की स्वामींच्या आशीर्वादानेच हा किचकट कायदेशीर वाद मिटला आणि त्यांना न्याय मिळाला.
एका व्यस्त बाजारात खेळताना एक लहान कुटुंबाचा मुलगा अचानक हरवला. त्यांनी पूर्ण बाजार आणि आसपासची जागा शोधली, पण त्यांना तो सापडला नाही. आई-वडील खूप घाबरले आणि त्यांनी मदतीसाठी पोलिसांना संपर्क साधला. त्याचवेळी मुलाच्या आजीने, जी श्री स्वामी समर्थांची अनन्य भक्त होती, घरी बसून अखंड स्वामी नामस्मरण केले आणि मुलाच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना केली. काही तासानंतर एका अनोळखी व्यक्तींनी पोलिसांना फोन करून सांगितले की त्याला एक लहान मुलगा बाजारात फिरताना एकटा सापडला. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि मुलाला त्यांच्या कुटुंबियाच्या स्वाधीन केले. आई-वडिलांनी आणि आजीने स्वामींचे मनपूर्वक आभार मानले, कारण त्यांना खात्री होती की स्वामींच्या कृपेमुळेच त्यांचा मुलगा सुखरूप परत आला. एका लहान दुकानदाराचा व्यवसाय चांगला चालत नव्हता आणि तो कर्जात बुडाला होता. त्याने अनेक प्रयत्न केले, पण परिस्थितीत काही सुधारणा झाली नाही. तो श्री स्वामी समर्थांचा निष्ठावान भक्त होता. त्याने स्वामींच्या मंदिरात जाऊन आपली अडचण सांगितली आणि मदतीसाठी प्रार्थना केली. काही दिवसानंतर त्याच्या दुकानात अचानक एक मोठ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि त्याला त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात माल पुरवण्याचे काम दिले. हा मोठा करार मिळाल्याने त्याचा व्यवसाय पुन्हा एकदा भरभराटीला आला आणि तो कर्जातून मुक्त झाला. त्याला विश्वास होता की स्वामींनीच त्याला ही अनपेक्षित संधी मिळवून दिली.
मुंबईमधील एका लहान व्यावसायिकाला त्याच्या व्यवसायात अनेक चढउतारांचा सामना करावा लागत होता. कधी चांगले उत्पन्न मिळायचे तर कधी नुकसान व्हायचे. तो खूप काळजीत होता आणि त्याने श्री स्वामी समर्थांना स्थिरतेसाठी प्रार्थना केली. हळूहळू त्याच्या व्यवसायात सुधारणा झाली आणि त्याला नियमित ग्राहक मिळू लागले. त्याची आर्थिक स्थिती स्थिर झाली आणि त्याला व्यवसायात यश मिळू लागले. त्याला जाणवले की स्वामींच्या आशीर्वादानेच त्याच्या व्यवसायात स्थिरता आली.
जळगाव येथील एका विद्यार्थ्याला परदेशात उच्च शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्याला ते शक्य दिसत नव्हते. त्याने श्री स्वामी समर्थांना प्रार्थना केली आणि त्यांना आपली इच्छा सांगितली. काही दिवसांनी त्याला एका आंतरराष्ट्रीय संस्थेकडून शिष्यवृत्ती मिळाली, ज्यामुळे त्याच्या परदेशात शिकण्याचे स्वप्न पूर्ण झाले. त्याला अनपेक्षितपणे मिळालेली ही मदत स्वामींच्या आशीर्वादाशिवाय शक्य नव्हती, असे तो मानतो.